नमस्कार, चला तर आज आपण करूया मस्त रसरशीत असे खव्याचे गुलाबजाम. तर त्यासाठी मी इथे अर्धा किलो खवा घेतलेला आहे आणि मैदा घेतलेला आहे. तर सर्वप्रथम आपल्याला खवा हाताच्या तळव्याने छान 4 ते 5 मिनिट मळून घ्यायचा आहे. त्यानंतर यात आपल्याला मैदा घालायचा आहे. तर मैदा मी इथे 5 चमचे घालणार आहे पोहे खायच्या चमच्याने. मैद्याचं प्रमाण एखाद चमचा कमी जास्त होऊ शकतं. आता याला छान मळून घ्यायचं आहे. इथे मी सॉफ्ट डो याचा तयार करून घेतलेला आहे. आता याला 10 मिनिटासाठी साईडला ठेवायचं आहे. आता साखरेचा पाक करण्यासाठी मी साखर घेतलेली आहे. जेवढा खवा होता तेवढीच साखर घ्यायची आहे आणि तेवढंच पाणी घालायचं आहे. तर साखर वितळेपर्यंत आपल्याला हे सतत ढवळत राहायचं आहे आणि इथे आपल्याला एक तरी किंवा दोन तरी पाक करायचा नाहीये, चिपचिपा पाक आपल्याला इथे तयार करायचा आहे. आता यात वेलची आणि जायफळ पावडर घालायचं आहे आणि याला मिक्स करायचं आहे. आता इथे आपला पाक झालेला आहे. आता इकडे हा डो छान मुरलेला आहे आणि छान सॉफ्ट झालेला आहे. आता याचे छोटे छोटे आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे आहे. तर इथे मी एकसारख्या आकारात छोटे छोटे गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता याला आपल्याला तळायचे आहे. त्यासाठी आपल्याला हलकं गरम तेल करायचं आहे. खूप कडकडीत तेलामध्ये आपल्याला हे तळायचे नाहीये. जर एकदम कडकडीत तेलामध्ये तुम्ही हे तळाल तर वरून लाल होईल आणि आतमध्ये कच्चे राहतील. त्यामुळे स्लो फ्लेमवरच याला हलक्या गरम तेलात एकसारख्या रंगावर सतत हलवत तळून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी याला तळून घेतलेला आहे. याला छान हलका गोल्डन रंग आलेला आहे. आता गरम गरम गुलाबजाम आपल्याला गरम गरम पाकात सोडायचे आहे आणि अशा प्रकारे आपले रसरशीत खव्याचे गुलाबजाम तयार झालेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.